करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, अशा घोषणा देत मालवणात मतदान जनजागृती करण्यात आली.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, मतदार राजा जागा हो.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मालवण नगर परिषदेतर्फे मतदान जनजागृतीपर विविध कार्यक्रमांचं आयोजन मालवण बंदर जेटी इथं करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात सर्व अधिकारी, कर्मचारी, नागरिक, विविध सामाजिक संघटना प्रतिनिधी उपस्थित होते. विद्यार्थ्यांची वाळू शिल्प स्पर्धा सुद्धा आयोजित करण्यात आली होती.
भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू.
नाव हितेश सावंत, ITI कॉलेजमधून शिकतो आहे मी. तर यंदाच माझं पहिलं वोटिंग आहे, त्याच्यामुळे मला खूप उत्सुकता आहे आणि तुम्ही पण त्याच उत्सुकतेने तुम्ही पण मतदान करा, हीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी रीना मराळ, SKP कॉलेजमध्ये शिकते सध्या. पहिलं वोटिंग, माझं पण पहिलं वोटिंग आहे. मी खूप एक्सायटेड आहे या वोटिंगसाठी. तुम्ही पण सगळ्यांनी या हक्क आहे आपला मतदानाचा, तो सगळ्यांनी हक्क कर्तव्य आहे, कर्तव्य पार पाडा, हीच विनंती आहे बस.
सर्वप्रथम नमो जन्मभूमी जिथे वाढले मी, नमो मायभूमी जिथे जन्मले मी, नमो कर्मभूमी जिये ज्याच कामी, पडो देह माझा नमामि नमामि. अखिल जगतामध्ये जिची महान संस्कृती आहे अशी आमची भारतभूमी, जिची संस्कृती अखिल जगतामध्ये महान आहे. आणि या भारतभूमीमध्ये आज आपल्याला जे मतदान करायचं आहे त्या भारतभूच्या रक्षणासाठी ही एक जबाबदारी आहे. प्रत्येक जण इथे सुज्ञ आहेत, सुज्ञ मतदार आहेत. आणि मला इथे सांगावंसं वाटतं की प्रत्येकाने आपलं भारतीय संविधान हा लोकशाहीचा कणा आहे, लोकशाहीचा आधार आहे आणि अखिल जगतामध्ये महत्त्वपूर्ण आणि मोठी लोकशाही म्हणून आपल्या भारताकडे पाहिलं जातं. आणि या लोकशाहीला बळकटी आणण्यासाठी आपल्याला प्रत्येकाने आपला मतदानाचा अधिकार हा बजावला पाहिजे. जागा हो, लोकशाहीचा धागा हो, मतदार राजा जागा हो.
मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो.
सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, कुडाळ विधानसभा मतदारसंघ आणि एरवी वर्षभरही आम्ही मतदार नोंदणी अधिकारी म्हणून काम करतो. म्हणजे आम्हाला ह्या दोन्ही भूमिका पार पाडाव्या लागतात. यासाठी सांगते की मतदार नोंदणीसाठीही आम्ही वर्षभर तुमच्या घरापर्यंत येत असतो. आमचे BLO मार्फत आमचे ग्राम स्तरावरील जे अधिकारी आहेत किंवा शिक्षक आहेत, आशा सेविका आहेत, पोलीस पाटील आहेत, हे आपल्याकडं मतदार नोंदणीसाठी किंवा वगळणीसाठी किंवा जे काही स्थलांतरित मतदार आहेत त्यांची नोंद घेण्यासाठी आम्ही सदैव आपल्या दारी आहोत. त्यामुळं वर्षभर वर्षानुवर्षे हाच कार्यक्रम आम्ही राबवतोय आणि त्यासाठी 2 दिवसात आम्ही काही तुम्हाला सांगणं किंवा हा उत्सव आहे, हा मनवला पाहिजे, हा साजरा केला पाहिजे हे सांगणं चुकीचं आहे. हे प्रत्येकाला माहिती आहे की मतदान करणं किंवा त्यातून आपल्या लोकशाहीला बळकट करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. नव्हे तो अधिकार आहे, घटनेने दिलेला तो तुम्हाला हक्क आहे, पण तो आपण बजावताना कितपत जबाबदारीने तो बजावतो हे आपण प्रत्येकाने विचार केला पाहिजे. यासाठी कुठलेही कार्यक्रम किंवा असे काही रोड शोज, रॅलीज ह्याची आवश्यकता आहे का? कारण आपली जबाबदारी जी आहे ती आपण पार पाडलीच पाहिजे. लहानपणापासून अगदी म्हातारपणापर्यंत आपण ज्या ज्या जबाबदाऱ्या कुटुंबाप्रती ज्या जबाबदाऱ्या असतात त्या आपण आपोआप पार पाडतो. त्यासाठी कुणाला शिकवावं लागत नाही किंवा सांगावं लागत नाही, त्यासाठी कुठलाही शो घ्यावा लागत नाही. तसंच मतदान हेही तितकंच स्वाभाविक आहे. त्याच्यामुळे हा हक्क किंवा हे कर्तव्य आपण बजावलंच पाहिजे. यासाठी आम्ही मागे भरपूर स्लोगन लिहिलेले आहेत. तुम्ही बघत असाल की वृद्ध असो, जवान असो, प्रत्येकाने मतदान करणं जबाबदारी आहे. 18 पेक्षा जास्त असतील, 85 पेक्षा जास्त असतील, प्रत्येकाने मतदान करणं त्यांची जबाबदारी आहे. हे आम्ही तुमच्या मनावर बिंबवणं किंवा रुजवणं हे गरजेचं नाही. हे प्रत्येकाच्या मनातून आलं पाहिजे. मतदान ही मनापासून आलेली दान भावना आहे. तर जितकं अन्नदान, रक्तदान जितकं श्रेष्ठ ना तितकंच मतदान श्रेष्ठ आहे. त्यामुळं आम्ही प्रशासन म्हणून जरी आमची जबाबदारी पार पाडत असू, तुम्ही नागरिक म्हणून तुमच्या देशाप्रती, ह्या लोकशाहीप्रती तुमचं जे प्रथम कर्तव्य आहे, तुमचा विकास होण्यासाठी जी आवश्यकता आहे, तुमच्या विकासासाठी जे नेतृत्व तुम्हाला हवं आहे, त्यासाठी मतदान करणं गरजेचं आहेच. याशिवाय कुठलंही महत्त्वाचं काम 7 मे रोजी तुम्ही समोर ठेवू नका. येत्या निवडणुकीमध्ये 7 मे आपला मतदानाचा दिनांक आहे. जितक्या जास्तीत जास्त संख्येने आपल्याला मतदान करता येईल तितक्या लोकांनी मतदान करावं, हेच आमच्या प्रशासनाकडून तुम्हाला आवाहन आहे. आणि एक माणूस म्हणून किंवा मतदार म्हणून सुद्धा आम्ही तेच आवाहन तुम्हाला वारंवार करतोय की चला सर्वजण मतदान करा आणि आपला हक्क, आपलं कर्तव्य पार पाडा.
गेल्या 8-9 महिन्यापासून आपला मतदानासाठी आम्ही कार्यरत आहोत. 8-9 महिन्यापासून आम्ही गावोगाव किंवा शहरामध्ये विविध कार्यक्रम घेतलेले आहेत, जेणेकरून आपली मतदानाची जी टक्केवारी आहे ती वाढेल. आता आपल्याला जसजसं एक एक दिवस 7 तारीख जसजशी जवळ येते तसतसं आमचं काम पण वाढतं आहे आणि त्या दृष्टीने आम्हाला तसे वरून ऑर्डर पण आहेत की आपली टक्केवारी वाढली पाहिजे, जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजे. त्या दृष्टीने आम्ही हा 2 दिवसामध्ये हा कार्यक्रम केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाच्यासाठी आपण सगळे मोठ्या प्रमाणात इथे सकाळी सकाळी उपस्थित झाला आहे. त्यासाठी मी पहिल्यांदा तुम्हा सर्वांचे आभार मानते. मी सर्वांना हीच विनंती करेल की आपल्या संपर्कात जो कोणी आहे, ज्याला मतदानाचा अधिकार आहे, त्या प्रत्येकाला तुम्ही हेच सांगा की 7 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे आणि आपल्या तालुक्याची आणि आपल्या पूर्ण मतदारसंघाची टक्केवारी वाढवायची आहे. धन्यवाद.
सगळ्यात मोठा उत्सव आता संपूर्ण भारत देशामध्ये चालू आहे. आपल्याला माहिती आहे भारत देशाची लोकसंख्या 135 करोडच्या जवळपास पोहोचलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये जवळपास 90 करोडपेक्षा जास्त मतदारांनी मतदार म्हणून नोंदणी केलेली आहे आणि ते त्यांचा मतदानाचा हक्क बजावणार आहेत. भारत हा लोकशाहीचा सर्वात मोठा देश आहे पूर्ण जगामध्ये. आपण पाहतोच आहे की आपल्या आजूबाजूचे जे देश आहेत तिथे लोकशाही व्यवस्था बळकट नसल्यामुळे त्या देशांची काय परिस्थिती आहे, परंतु भारत हा एक आदर्श लोकशाही देश आहे आणि या लोकशाहीमध्ये अधिकाधिक सर्व समाजातल्या सर्व स्तरांचा सहभाग व्हावा यासाठी सर्व लोकांनी मतदान करण्याची आवश्यकता आहे. कारण मतदान हे आहे सहजासहजी आता आपल्याला मतदान हे एक जन्मसिद्ध अधिकार मिळालेला आहे, परंतु हा अधिकार मिळवण्यासाठी इतिहासामध्ये खूप मोठा संघर्ष करावा लागलेला होता.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.